नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionsवरती. तुमच्यासाठी खूप सुंदर अशा नवीनच ट्रेंडमध्ये आलेल्या व या सुंदर आकर्षित कलरांमध्ये उपलब्ध हलक्या फुलक्या वजनाच्या ऑर्गेन्झा साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. या साड्या तुम्हाला हलक्या फुलक्या वजनाच्या देखील व खूप सुंदर असं मोनो बेंगलोरी सटीन सिल्कचा ब्लाऊज पीस तुम्हाला या साडींवरती उपलब्ध आहे. मैत्रिणींनो, अतिशय आकर्षक कलरांमध्ये या साड्या तुम्हाला उपलब्ध आहे. या साडींवरती पूर्णपणे अशी खूप सुंदर अशी एम्ब्रॉयडरी थ्रेडवर्क करण्यात आली असून खूप सुंदर सुंदर असे फुलांची डिझाईन सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी बॉर्डर लेस सुद्धा या साडीला लावण्यात आली आहे. खूप सुंदर अशा न्यू सध्या ट्रेंडमध्ये आलेल्या या साड्या खूप सुंदर तुम्हाला लग्नच नव्हे तर कुठल्याही शुभ प्रसंगी अगदी सहजपणे नेसता येऊ शकतात. खूप साड्या तुम्हाला उपलब्ध आहेत. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं एम्ब्रॉयडरी वर्क, फ्लावरिंग डिझाईन व अतिशय सुंदर असे बुट्टे देखील या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे वर्क आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर सुंदर असे डिझाईन तुम्हाला या साडीवरती पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या कलरफुल साड्या फक्त तुमच्यासाठी. या साडींमध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर ऑप्शन सुद्धा मिळत आहे. खूप सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या साडींचं कलेक्शन फक्त तुमच्यासाठी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक व तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.